रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका कोकण राज्यातल्या अनेक भागांमध्ये अवकाळी पाऊस झाला त्याच्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं नाशिकमध्ये देखील कांदा असेल द्राक्ष बागा असतील यांचं नुकसान झालं आहे आपल्याकडे काय अधिकृत माहिती आहे काय नेमकं नुकसान नाही ही गोष्ट खरी आहे की अवकाळी पाऊस महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यांमध्ये सुरू आहे हवामानाच्या अंदाजानुसार आजचा दिवस त्यामध्ये आहे एक शेवटचा दिवस कदाचित त्यामुळे कालही रात्री दोन तीन जिल्ह्यामध्ये आहिल्यानगर सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग आणि दोन तीन जिल्ह्यामध्ये पाऊस झालेला आहे त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी पाऊस होतोय त्या त्या ठिकाणी कृषी अधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत स्टँडिंग ऑर्डर्स येत्या त्यामुळे त्यांचे पंचनामे सुरू आहेत आत्तापर्यंत जवळपास चोवीस जिल्ह्यामध्ये आणि एकशे दहा तालुक्यामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणावर झालेला आहे आणि तिथले पंचनामेचे फिगर जे आहे ते पंचवीस ते सव्वीस हजार एकरापर्यंत साधारण अंदाज आहे तर त्यामध्ये संपूर्ण पंचनामे जेव्हा होतील तेव्हा त्या त्या जिल्हाधिकाऱ्याकडनं राज्य शासनाला प्रस्ताव जाईल आणि आपत्ती व्यवस्थापनमधून शेतकऱ्यांना मदत कशी करता येईल त्या संदर्भात कॅबिनेटवर चर्चा करून त्यांना आपत्ती व्यवस्था व्यवस्थापनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत केली जाईल सर्वाधिक जे काही नुकसान झाले ते कुठे झाल्याचं जाणवत आहे तर नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान आहे कारण नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा पीक का आहे आणि कांदा पीक मोठ्या प्रमाणात लागवड झालेली आहे त्यामुळे कांदा पीक तसं बागायती पीक आहे काही जिरायती याच्यामध्ये गहू त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे जे कडधान्य आहेत त्या जिरायती पिकामध्येही नुकसान झालेलं आहे आणि काही फळबागा आहेत म्हणजे समजा तेरा साडे तेरा हजार रुपये आपण जिरायती पिकांना देतो सत्तावीस हजार रुपये आपण बागायती पिकांना देतो आणि छत्तीस हजार रुपये आपण फळबागांना देतो असं सर्वसाधारणपणे शासनाचे नॉन्स आहेत त्या संदर्भात आणखी पंचनामे करून नुकसान किती झालं आहे काय झालंय ते सविस्तर माहिती अद्याप या ठिकाणी डिपार्टमेंटकडे प्राप्त नाही बस सविस्तर माहिती एक दोन चार दिवसामध्ये गोळा झाली किंवा त्या संदर्भात आपत्ती व्यवस्थापनबरोबर मंत्र्यांबरोबर बसून एक निर्णय घेण्यात येईल आणि कॅबिनेटला ते संपूर्णपणे आढावा या ठिकाणी घेऊन आणि त्या दृष्टीकोनातून जाहीर होईल नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान आहे सटाणा काही पाहणी मी जाणार आहे मी आता आज थोड्या वेळा जमलं तर मार्च सांगवीला या ठिकाणी जाणार आहे माझी मिटिंग संपल्यानंतर आणि तिथे पाहणार आहे उद्या जमलं तर नंदुरबारला जाणार आहे परवा नंदुरबारला सुद्धा मी त्या ठिकाणी पाहणार आहे दोन चार ठिकाणी जिथे मला शक्य आहे त्या ठिकाणी शेती जाऊन प्रत्यक्षात मी या ठिकाणी पाणी घालणार पीक विम्याचं ट्रान्झेक्शन पिरियड आहे शेतीचा पीक विम्याच्या संदर्भामध्ये धोरणात्मक निर्णय अजून घ्यायचा बाकी आहे त्या संदर्भात मागच्या पीक विम्याच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात तक्रारी प्राप्त झाल्या होत्या त्यामुळे पीक विम्यावरती रिवाईज या ठिकाणी प्लॅन तयार करून त्या संदर्भात चर्चा मान्य मुख्यमंत्री आणि मान्य कॅबिनेट मंत्र्यांच्या बरोबर या ठिकाणी चर्चा करण्यात येईल आणि त्यानंतर पीक विम्याची या ठिकाणी घोषणा होईल दादा आता नुकसान ते कांद्याचं उन्हाळ कांद्याचं मोठ्या प्रमाणात झालंय कारण तो टिकणार नाही आता त्याच्यामुळे दीड लाख रुपये एकरी मदत द्यावी अशी मागणी संघटनांकडून केली जाते त्या संदर्भातला सविस्तर अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्यास नुकसान किती झालंय किती क्षेत्रावर झालंय किती टक्के नुकसान झालंय याचा संपूर्ण अंदाज घेतला जाईल आणि त्या दृष्टिकोनातून मदत कशी जाहीर करायची त्यावेळेस कॅबिनेट मध्ये निर्णय होईल दादा एक राजकीय विषय असा आहे की संजय राऊतांनी काल संसदेमध्ये प्रफुल पटेल यांच्यावर गंभीर टीका केलेली आहे दाऊदचे दलाल अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य काल संजय राऊतांनी संजय राऊत साहेब हे राजकीय दृष्ट्या बोलत असतात त्यामुळे मीडियाने दखल घेण्याचं काम आहे बाकीचे फार सिरियसनेस त्याच्यामध्ये नाहीये आणि त्यामध्ये नसतो पण त्यामुळे तुम्ही फार एवढं टेन्शन घेऊ नका आणि ठीक आहे बोलतायत ते राजकीय बोलतायत एवढं लक्षात घ्या कारण शेवटी प्रत्येक राजकारणासाठी काही ना काहीतरी उकरून काढत असतो त्यामुळे राजकारणाची जनतेची करमणूक या ठिकाणी होण्यासाठी जे विषय आहेत पण तशा प्रकारचं काही या ठिकाणी नाही आज मनसे कर्जमाफीच्या मुद्द्यावरती आंदोलन करतायत कर्जमाफी एकूणच व्हावी अशा पद्धतीची मागणी तो त्यांचा मुद्दा आहे त्यांना मागण्यासाठी काही शिल्लकच राहिलं नाही त्याच्यामुळे आता काय मागणार का विरोधी पक्षाच्या लोकांनी सरकारकडे काय मागणी करावी सरकारमध्ये काही मागण्यासारखंच काही राहिलं नाही तर त्यामुळे कर्जमाफीचा मुद्दा या ठिकाणी ते लावून आहे जास्त तर त्या कर्जमाफीचा मुद्दा हा वादग्रस्त मुद्दा आहे त्यावरती भाष्य करणं योग्य होणार नाही त्यामुळे तो निर्णय हा राज्य पातळीवरचा निर्णय आहे तो माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीच्या लेवलचा निर्णय आहे आणि यामध्ये कर्जमाफीच्या सो संदर्भामध्ये जे रेग्युलर शेतकरी रोज कर्ज भरतात किंवा दरवर्षी कर्ज भरतात त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही का कर्ज भरावं आम्ही पण कर्ज थकवतो म्हणजे कर्ज थकवण्याची प्रक्रिया ही सातत्याने चालू ठेवावी असं काही लोकांचं मत बत आहे त्यामध्ये मतपातात तर खूप आहेत त्यामुळे हा निर्णय हा उच्च पातळीवरचा आहे त्यावेळेस तो साधक बाधक विचार करून तो निर्णय घेण्यात येईल दादा आपण नंदुरबारचे पालकमंत्री आहात दोन महिने आपण गेले अशा पद्धतीची आता तिथल्या नागरिकांकडून पालकमंत्री आम्हाला दिसतच पालकमंत्री सहा सहा महिने कुठल्या जिल्ह्यामध्ये जात नाही आतापर्यंत तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राचा आढावा घेतला हो तर पालकमधे जात नाही मी कमीत कमी एकदा जाऊन आलो आहे आणि आता मी पुढच्या दोन दिवसांनी पुन्हा जाणार आहे त्याच्यानंतर पुन्हा एक तारखेला जाणार आहे आणि मधल्या काळामध्ये एक महिनाभर अधिवेशन असल्यामुळे मला या ठिकाणी जाऊ शकलो जाऊ शकलो नाही मी परंतु तिथली संपूर्ण यंत्रणा तिथल्या संपूर्ण अधिकाऱ्यांना वेळोवेळी सूचना देण्यात आलेल्या आहे की या जिल्ह्यासाठी काय करायचं आहे बाहेरच्या काही एजन्सीज आहेत त्या एजन्सीज नेऊन त्या ठिकाणी ने काम सुरू आहे सर्वे सुरू आहे आणि लवकरात लवकर नंदुरबार जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या अत्यंत डेव्हलप झालेला जिल्हा दिसेल आपल्याला त्या संदर्भात प्लॅनिंग या ठिकाणी केलेलं आहे आणि त्या संदर्भात कारवाई सुरू आहे ठीक आहे थँक्यू थँक्यू नाही नाही त्याला लवकर पळायचं